ठाकरेंचा मोठा पराभव होऊन एक दिवस झाला नाही तर आता त्यांच्यासमोर तीन संकटं उभी राहिली आहेत. नार्वेकर यांनी शिंदेंची शिवसेना हीच खरी शिवसेना असा निकाल देत सर्वच आमदारांना पात्र ठरवलंय. भरत गोगावले हे मुख्य प्रतोद असतील असाही निर्णय देण्यात आलाय. त्यानंतर ठाकरे गटाकडून आक्रमक प्रतिक्रिया देण्यात आल्या. राज्यभरात शिवसैनिकांनी या निर्णयाचा निषेध करत निदर्शनं केली आणि हा जो सर्व प्रकार झाला त्याच्या केंद्रस्थानी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हेच होते. आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनीही नार्वेकरांवरच तोंडसुख घेतलं. विधानसभा अध्यक्ष यांनी दिलेला निर्णय निर्लज्जपणाचा कळस आहे, लोकशाहीची हत्या करणारा आहे, लोकशाहीची एवढी निर्लज्ज हत्या मी कधी पाहिली नाही असं आदित्य ठाकरे बोलून गेले. संजय राऊत यांनीही विधिमंडळाला चोर मंडळ असं वक्तव्य केले होतं. त्यानंतर आता शिवसेना आणि भाजप हे आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांच्या विरोधात आक्रमक झाल्यात आणि हक्कभंग आणण्याच्या तयारीत आहेत. शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई आणि भाजप आमदार राम कदम यांनी यावर आक्षेप घेत असंसदीय भाषा या नेत्यांनी वापरली असून हक्कभंग आणणार अशीच भूमिका घेतली आहे. त्यामुळे एक प्रकारे आदित्य ठाकरेंवर जर हक्कभंग आणला गेला तर ते गोत्यात येऊ शकतात असंच दिसतंय. शिवसेना ठाकरे गटावर दुसरं संकट म्हणजे नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयानुसार भरत गोगावले हे शिवसेनेचे मुख्य प्रतोद असतील. नार्वेकर असंही म्हणाले की त्यांच्यासमोर शिवसेना विधिमंडळ पक्ष हा एकच आहे तर दोन गट नाही आहेत. त्यामुळे भरत गोगावले यांचाच व्हीप हा ठाकरेंच्या आमदारांना पाळावा लागणार असंच सांगितलं जात आहे. त्यामुळे भविष्यात जर गोगावलेंनी बजावलेला व्हीप ठाकरेंच्या आमदारांनी पाळला नाही तर ठाकरेंसह त्यांचे आमदार हे कायदेशीर बाबींमध्ये अडकू शकतात, परिणामी अपात्र देखील होऊ शकतात असंच बोललं जात आहे. त्यामुळे कोर्टातही नार्वेकरांचा निर्णय हा कायम राहिला तर मात्र ठाकरेंच्या आमदारांना गोगावलेंचा व्हीप पाळावा लागू शकतो आणि त्या आमदारांवर पुन्हा अपात्रतेची टांगती तलवार असणार आहे. शिवाय ठाकरेंच्या आमदारांना पात्र केल्यामुळे शिंदे गटसुद्धा कोर्टात जाण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे ठाकरेंच्या आमदारांवर पुढील काही काळ टांगती तलवार असेल. तिसरं संकट हे ठाकरेंना मिळालेल्या नवीन चिन्हावर आहे. निवडणूक आयोगाने धनुष्यबाण हे चिन्ह शिंदेंना दिलं, मशाल हे चिन्ह ठाकरेंना दिलं. त्या मशाल चिन्हावर ठाकरेंच्या गटाने विधानसभा पोटनिवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. पण आता uddhav thackeray यांच्या मशाल चिन्हावर समता पक्षाने पुन्हा एकदा दावा केलाय. त्यामुळे uddhav thackeray पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. मशाल चिन्ह मिळवण्यासाठी अटी पूर्ण केल्या असल्याचा दावा समता पक्षाने केलाय. निवडणूक आयोगानेच uddhav thackeray यांना मशाल चिन्ह दिलं असलं तरी दुसऱ्या पक्षाने त्या चिन्हावर दावा केल्यामुळे मशाल चिन्ह गोठवलं जातं का, उद्धव ठाकरेंच्या हातून ते चिन्ह निघून जातं की राहतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. अशी तीन संकटं सध्या ठाकरेंसमोर आहेत. या निकालानंतर ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. एकीकडे कायदेशीर लढाई तर दुसरीकडे राजकीय आव्हानं सध्या ठाकरेंसमोर उभी आहेत. त्यामुळे uddhav thackeray आणि त्यांचे आमदार, त्यांचा पक्ष यातून कसा मार्ग काढतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या तीन संकटांविषयी आणि ठाकरेंसमोर असलेली आव्हानं याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.